नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, महाराष्ट्राच्या विधानसभेची रणधुमाळी सुरू आहे. आज पाच वाजेपर्यंतच प्रचार करता येणार आहे आणि मग म मतदार जागृतीच्या निमित्ताने आपण काय विचार केला पाहिजे, मतदारांनी शेवटच्या क्षणापर्यंत कशा पद्धतीने विचार केला पाहिजे, महाराष्ट्राची विधानसभा किती अंगाने ऐतिहासिक ठरते आहे. तीन पक्ष या आघाडीमध्ये, तीन पक्ष महाविकास आघाडीमध्ये, तीन पक्ष महायुतीमध्ये, विचारधारा नाही, अनेक पक्ष निवडणुकीमध्ये उभा टाकलेले आहेत. एकशे अठ्ठावन्न पक्षांची संख्या आहे, दोन हजारच्या वर अपक्ष उमेदवार आहेत. आणि मग महाराष्ट्र वाहून जाणार की आपली वेगळी वाट आखणार हा प्रश्न आपण बघितला पाहिजे. कारण मागं आपण पाहिलेलं आहे की याची मनातली विकासाची ओढ इतकी तीव्र असते राज्यकर्त्यांची की आज एका गटाबरोबर जाऊन सत्ता मिळवली तर त्या बाजूने जाऊन विकास करतील, पण विकासाला हातचा जाऊ देणार नाहीत. प्रश्न एवढाच की उरलेल्या तुमच्या माझ्यासारख्या सामान्य माणसाने काय करायचं आहे. आता सामान्य माणसाने मतदान कोणाला करावं हा एवढाच प्रश्न आहे. आणि हे निवडून आल्यानंतर सुद्धा ते त्यांची विकासाची इच्छा त्यांच्या मनातली एवढी तीव्र आहे की ते कुठल्याही गटात जाऊन सत्ता मिळवून त्या बाजूने विकास आपला करू शकतात. असं सगळं महाराष्ट्राचं राजकारण झालेलं आहे. आणि म्हणून हे निवडून आल्यानंतर सुद्धा मागच्यासारखंच वाहून जातील का, काय होईल याचाही आपण विचार केला पाहिजे. महाराष्ट्रात सध्या निवडणुकीचा जो गदारोळ सुरू आहे, तीन तीन पक्षांचे दोन मुख्य तंबू, पर्यायी आघाड्यांचे दोन तीन छोटे तंबू, बंडखोर आणि अपक्षांची छोटी शेकडो दुकाने, जळी स्थळी काष्टी पाषाणी सर्व माध्यमातून आलेला प्रचाराचा महापूर आणि पैशाचा पाऊस हे सध्याचं धावतं महाराष्ट्र विधानसभेचं चित्र आहे. मित्र हो, सगळ्यांनाच महाराष्ट्राचं इतकं भलं करायचं आहे की त्यासाठी आश्वासनाची कमतरता भासू नये याची काळजी सगळ्याच पक्षांनी घेतलेली आहे. लोकवर्गणीतून निवडणूक लढवणारा आणि निवडणूक आयोगाच्या अधिकृत खर्चाच्या मर्यादेत खर्च करणारा एखादा अपवादात्मक उमेदवार सापडेलही, पण निवडून आल्याशिवाय लोकांचं भलं करता येणार नाही आणि प्रचंड पैसा उधळल्याशिवाय निवडून येण्याची शक्यता नाही याची सर्वांना खात्री आहे. माणसं, समुदाय याची घासाघीस करून मतांची किंमत ठरवायची, ती निवडणुकीआधी योजनांमधून अंमलात आणायची किंवा निवडणुकीतल्या जाहीरनाम्यांमध्ये पुढचे चेक देण्याची व्यवस्था करायची. जोडीला मसाला म्हणून जात आहे, धर्म आहे, भाषा आहे याची फोडणी घालायची.
एकदा का लोकांनी आपल्या नावापुढचं बटन दाबलं आणि अगदी पाच पंचवीस मतांनीही आपला विजय झाला तर पुढच्या पाच वर्षाची बेगमी होते. समजा एखादा उमेदवार ज्या गटातून उभा राहिला आहे त्याची सत्ता आली तर त्या मतदारसंघात आपली भावकी, चेले चपाटे यांच्यासाठी निधी नेण्याची सोय करता येते. त्यातली टक्केवारी अंदाजे ठरलेली असल्यामुळे लोकांचा विकास किती, गुत्तेदारांचा किती आणि आपल्या माणसाचा किती याची मतदारसंघ निहाय एक्सेल सीट मांडता येणे सहज शक्य आहे. समजा एखाद्या उमेदवाराचा पराभव झाला तरी कोणताही पराभव हा चिरंतन असत नाही. अगदी एखादा फोन कॉल नंतर पराभूत गटातला किंवा अपक्ष आमदार विकासासाठी सत्ताधाऱ्यात सामील होऊ शकतो. जसं की सुधाकर शृंगारे इकडे पराभूत झाले, लगेच पुन्हा ते काँग्रेसमध्ये जाऊन त्या व्यासपीठावर भाषणे करत आहेत. म्हणजे त्याच्या मनातली विकासाची ओढ इतकी तीव्र आहे की आज एका गटाबरोबर जाऊन सत्ता महाराष्ट्री वसावे आणि मराठीचे बोलू कौतुके असं ज्ञानेश्वरांनी म्हटलं. पण आता महाराष्ट्री हे सगळे येऊन वसत आहेत आणि आपला महाराष्ट्र आपण वाहत चाललो आहोत. आणि मग हीच महाराष्ट्र संस्कृती आहे काय? आपण अशाच पद्धतीने विचार न करता मतदान करणार आहोत काय? मित्र हो, आज प्रचार समाप्ती होणार आहे. प्रचारामध्ये हे सगळं झालेलं आहे. राजकारणाचा चिखल झालेला आहे, राजकारणाची खिचडी झालेली आहे. राजकारणावर काय बोलावं हा प्रश्न पडतो आहे. आणि मग अशा काळामध्ये आपण थोडा तरी विचार करणार आहोत की नाही? आणि आपली जी कृती आहे ती कशा पद्धतीची आहे? विकासाचा एवढा ध्यास, कुठल्याही पक्षात जाऊन मी विकास करतो असं म्हणणाऱ्यांसाठी आपण एकमेकामध्ये झुंजतो आहोत याचा आपल्याला विचार करावा लागेल. आणि महाराष्ट्र वाहून जाणार की आपली वेगळी वाट आपण आखणार हे आपण ठरवायला पाहिजे. आणि म्हणून मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, शेवटच्या क्षणापर्यंत विचार करा आणि अशा वाहून जाणाऱ्या उमेदवाराला मतदान न करता मतदान आपण कोणाला करतो आहोत? आपला लोकप्रतिनिधी आपली प्रश्न मांडणार आहे काय? आपल्या प्रश्नांबद्दल तो किती जबाबदार आहे, त्याची सामाजिक निष्ठा काय आहे, त्याची संवैधानिक निष्ठा काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी तपासून मतदान करा. कुठल्याही भूल आमिषाला बळी न पडता निर्वाचन आयोग काय आहे याची जाणीव टी एन शेषननी करून दिली. त्या टी एन शेषनचा स्थलचित्र कधीतरी डोळ्यासमोर वेगळी वाट आपण आखणार हे आपण ठरवायला पाहिजे. आणि म्हणून मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, शेवटच्या क्षणापर्यंत विचार करा आणि अशा वाहून जाणाऱ्या उमेदवाराला मतदान न करता मतदान आपण कोणाला करतो आहोत, आपला लोकप्रतिनिधी आपली प्रश्न मांडणार आहे काय, आपल्या प्रश्नांबद्दल तो किती जबाबदार आहे, त्याची सामाजिक निष्ठा काय आहे, त्याची संवैधानिक निष्ठा काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी तपासून मतदान करा. कुठल्याही भूल आमिषाला बळी न पडता निर्वाचन आयोग काय आहे याची जाणीव टी एन शेषननी करून दिली. त्या टी एन शेषनचा स्थलचित्र कधीतरी डोळ्यासमोर आठवून पहा आणि मग मतदान करा. जागरूक मतदार हाच लोकशाहीचा खरा आधार आहे आणि अशा पद्धतीने आपण मतदान कराल अशी अपेक्षा करतो. मतदानाचा टक्का साठ ते सत्तर टक्केच्या पुढे का गेला नाही याचा सुद्धा कधीतरी विचार करा. मतदानाचा दिवस हा सुट्टीचा नाही. कुठल्याही परिस्थितीत मी मतदान करणारच ही खूणगाठ आपल्या मनाशी बांधा आणि मतदान करा. मित्र हो,
आपण लातूर शहर विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने हरंगुळ आहे ना, हरंगुळमध्ये पाखर सांगवी आहे. तर आपण या विधानसभेमध्ये अमित देशमुख आणि अर्चनाताई पाटील निवडणुकीला उभे आहेत. तर आपल्याला काय वाटतं, या गावातली प्रश्न काय आहेत?
नमस्कार, आम्ही ह्या गावातील शेतकरी आहोत. आम्हाला इथे फडणवीस साहेबांनी आणि भाजपच्या सरकारनं आत्तापर्यंत आम्हाला एक रुपये देऊन विमा आम्हाला भरण्यात येत आहे. त्यामुळे आमचे दहा हजार रुपये प्रतिवर्षाला आगात रबीला वाचत आहेत. त्याचा मोठा फायदा आम्हाला भाजप सरकारपासून झालेला आहे. आणि दहा वर्षापासून जेव्हा सुरुवातीला भाजपचे पाच वर्षे फडणवीस साहेबाचे आले तेव्हापासून आम्ही डी सी सी बँकेत वर्षाला वीस हजार दहा हजार विमा अनुदान आम्हाला सर्व शेतकऱ्यांना त्यांनी वर्षालाच देत आहे. दहा वर्षापासून आम्हाला सतत पैसे भेटत आहेत. आणि आणखी आणि त्या सोयाबीनचा जो प्रश्न होता आमचा, सोयाबीनला भाव कमी आहे, तरी मोदी साहेबांनी आता सहा हजार रुपये जाहीर केल्यामुळे आम्ही सर्व शेतकरी आता ह्यावेळेस भाजपच्याच पाठीमागे राहणार आहोत. आम्ही कुठल्याही काँग्रेस किंवा इतर पक्षाच्या मागे जाणार नाहीत. आणि काही समाज इतर समाजवादी लोक आणि भाजपला मतदान करणार नाहीत, तरी आम्ही हिंदू समाज सर्व एक मिळून भाजपलाच मतदान करणार आहोत. आमचे कमीत कमी हिंदू समाजाचे ऐंशी टक्के मतदान आहे. तरी आम्ही इतर समाज जर आम्हाला भीती दाखवत असेल तर आम्ही हिंदू ह्या नात्यानं आम्ही हे भाजपलाच मतदान केल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही असं आम्हाला वाटत आहे.
लाडक्या बहिणी तिकडे मागं आहेत. भाजपने लाडकी बहीण योजना म्हणून भाजपने योजना दिलेली आहे, त्याचे पैसे आपल्याला मिळाले का? काय म्हणता
लाडक्या बहिणीची योजना निघालेली आहे, त्याच्यामुळे आम्हाला पहिले अगोदर म्हणजे दीड हजार मिळाले, ते नंतर साडेचार हजार भेटले.
मग तुम्ही आता ह्या लातूर विधानसभेला अर्चनाताई पाटील लाडक्या बहीण उभे आहेत, कोणाला मतदान करणार आहात?
हां. अर्चनाताई.
बर,
हम्म.
म्हणजे काय समस्या आहे तुमच्या गावातल्या? काय व्हावं वाटते तुम्हाला? कसा उमेदवार हवा आहे? तुमचा प्रतिनिधी कसा पाहिजे?
आम्हाला भाजप.
अर्चनाताई सारखा पाहिजे का?
हां हो.
बरं बरं.